नमस्कार, मी पूजा पवार माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. एकदा स्वामी महाराज दामोदर पंतांच्या समाधीजवळ बसले होते. त्यांच्या मनात काय आलं काय माहिती, ते तिथून उठून चालू लागले, गावाच्या दिशेने चालू लागले. गावात आल्यानंतर एका ब्राह्मणाच्या घरात त्याच्या अंगणातल्या झाडाच्या पाराखाली ते बसले. ब्राह्मणाला किंवा त्याच्या बायकोला काहीच माहीत नव्हतं, आपल्या अंगणाच्या दारात कोण बसलेलं आहे किंवा काय, काहीच माहीत नव्हतं. ते आपल्या आपल्या कामात व्यस्त होते. अचानक त्यांना आवाज आला, शिवहरी शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. असा आवाज येताच ते दोघेही नवरा बायको घराच्या बाहेर आले. अंगणात इकडे तिकडे बघू लागले तर त्यांना ते स्वामी महाराज आपल्या झाडाच्या पारावरती बसलेले आहेत असे दिसले. ते धावतच त्यांच्याकडे गेले, त्यांना नमस्कार केला, अगदी डोकं टेकून नमस्कार केला. त्यांना खूप आनंद झाला की स्वामी महाराज स्वतः आपल्या दारात आलेले आहेत. त्यांना काय करू आणि काय नको असं झालं होतं. त्यांना खूप म्हणजे खूप आनंद झाला होता. ते स्वामींना म्हणाले, स्वामी तुम्ही प्रत्यक्ष माझ्या घरी, मला तर विश्वासच बसत नाही. त्याची बायकोसुद्धा त्याला म्हटली की होय, माझासुद्धा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही. असं म्हणून तिने पुन्हा एकदा महाराजांना नमस्कार केला. त्या ब्राह्मणाने स्वामींना विनंती केली की महाराज, तुम्हाला त्या समाधीजवळ जेवण मिळते की नाही मला माहीत नाही, पण तुम्ही आज माझ्या घरी काहीतरी खाल्ल्याशिवाय जायचं नाही. तो ब्राह्मण त्याला हात जोडून म्हणाला, आपण या गरीबा घरी काहीतरी खाऊन जावे. त्यावर स्वामी म्हणाले, ठीक आहे. नंतर तो आपल्या बायकोला म्हणाला, तू काय पाहत राहिलेस, जा जा लवकर महाराजांसाठी काहीतरी फलाहार घेऊन ये. तशी त्याची बायको त्याला हळू आवाजात खालच्या स्वरात त्याला म्हणाली, अहो जरा इकडे येता का? ती आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो मलाही वाटतं हो स्वामींनी आपल्या घरी पोट भरून जेवावे, पण तुम्हाला आपली परिस्थिती माहीत आहे ना, आज घरामध्ये काहीही शिल्लक नाही हो. त्यावर तो ब्राह्मण आपल्या बायकोला म्हणाला, अगं थोडंसं तरी काहीतरी असेलच की, तर तू काहीतरी बनव, तू जा आणि डबे शोध, काहीतरी सापडेल, काहीतरी बनव महाराजांसाठी, आज त्यांना काहीतरी जेवू घालायचंच आहे आपल्याला. त्यावर त्याची बायको हताश होऊन खाली मान घालून म्हणाली, नाही हो, काहीच शिल्लक नाही आपल्या घरात. आता या सगळ्या गोष्टी स्वामींपासून थोड्याच लपून राहणार आहेत. स्वामींना हे सगळं ऐकू गेलं होतं. त्यावर स्वामी म्हणाले, माते मला दुधाच्या दशम्या दिल्यास तरी पुरे आहेत, बाकी मला काहीही नको, असं स्वामी त्या दोघांना म्हणाले. त्यावर त्याची बायको म्हणाली, अगं बाई असं होय, ठीक आहे. नंतर ती आपल्या नवऱ्याला म्हणाली, मी आत्ताच गवळीवाड्यात जाते आणि दूध घेऊन येते. आणि महाराजांना म्हणाली, महाराज तुम्ही बसा हा, मी लगेचच आले दूध घेऊन आणि तुमच्यासाठी दुधाच्या दशम्या बनवते. आणि ती तिथून निघून जाते. इतक्यात तो ब्राह्मण थोडासा पुढे होतो आणि महाराजांना म्हणतो, महाराज माझ्या घरात सुद्धा गाय आहे, पण ती भाकड आहे हो, दूध देत नाही.
गेली 4 वर्ष झाली दुधाचा एकही थेंब तिने दिलेला नाही. महाराज थोडे हसतात आणि त्या ब्राह्मणाला म्हणतात, जा घरात जा आणि एक भांडे घेऊन ये. थोडं महाराज हट्टसुद्धा करतात की मला याच गाईच्या दुधाच्या दशम्या बनवून हव्या आहेत आणि मला त्याच गाईच्या दुधाच्या दशम्या करून घालायच्या आहेत तुम्ही. त्यावर तो ब्राह्मण म्हणतो, पण महाराज हे कसं शक्य आहे? 4 वर्ष झालं ही गाय दूध देत नाही, मग ती आत्ताच दूध कसं देईल? महाराज त्या ब्राह्मणाला थोडेसे रागावतात, जा म्हणतो ना. त्यावर तो ब्राह्मण घरात जातो आणि एक भांडं घेऊन येतो. बाहेर आल्यानंतर बघतो तर स्वामी महाराज त्या गायीजवळ होते. त्या गायीला बोलत होते की माता गायत्री, हा तुझा मालक दरिद्री आहे बरं का, याला दूध देत जा, असं म्हणतात गायीला आणि थोडेसे हसतात. तेवढ्यात तो ब्राह्मण स्वामींजवळ येतो. स्वामी त्याला म्हणतात, जा आता दूध काढ. त्या ब्राह्मणाला काही समजत नसतं, पण तरी देखील स्वामी म्हणतात म्हणून तो जातो आणि दूध काढण्यासाठी गायीजवळ बसतो. तो दूध पिळायला लागतो आणि चमत्कार, बघता बघता ते भांडे भरते. त्याची बायकोसुद्धा बघते आणि तिला तर आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण 4 वर्ष जी गाय दूध देत नव्हती तिने चक्क भांडं भरून दूध दिलेलं असतं. दोघांनाही खूप आनंद होतो. हे सगळं त्यांचे शेजारी सुद्धा पाहत असतात. तो महाराजांना म्हणाला, महाराज महाराज तुम्ही भाकड गायला दूध आणून दिलं. त्यावर स्वामी हसून म्हणाले, हो, आणि जा आता या दुधाची मला तू दशमी बनवून दे. त्याची बायकोसुद्धा खुश होते आणि स्वामींना म्हणते, हो हो महाराज, मी आत्ता जाऊन बनवून आणते. त्याच्यानंतर स्वामी त्यांना म्हणतात की आजपासून तुमचं दारिद्र्य संपलं. ते दोघेही स्वामींचे चरण धरतात. तर स्वामी त्यावर म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. इथून पुढे अशीच प्रगती करत जा, काही दुखवू नकोस, सरळ मार्गाने जा, आयुष्यात तुला काहीही कमी पडणार नाही. तर ही कथा स्वामींच्या हयातीतील आहे आणि जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.